Makar rashi एकवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Makar rashi जुलै महिन्याचा चौथा आठवडा तुमच्यासाठी भाग्य आणू शकतो. जीवनात सुरू असलेल्या समस्या सोडवता येतात. या आठवड्यात गुरु मिथुन राशीत राहील. यासोबतच ग्रहांचा राजा सूर्य बुधासोबत कर्क राशीत राहील. ज्योतिषांच्या मते ग्रहांच्या अशा परिस्थितीमुळे या आठवड्यात अनेक राजयोग तयार होत आहेत. प्रलंबित कामे जलद पूर्ण करता येतील. चला तर मग जाणून घेऊया Makar राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Makar rashi या आठवड्यात नातेसंबंधांच्या बाबतीत तुम्ही गंभीर असणं गरजेचं आहे. तसेच जोडीदाराच्या भावनांचा देखील आदर करा. कोणाला गृहीत धरू नका. तसेच सोशल मीडियाच्या वापरावरून व्यक्तीला जजही करू नका. तुमच्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी हा आठवडा तुमच्यासाठी फार गरजेचा आहे. या आठवड्यात सहकाऱ्यांचा देखील तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. कामाच्या नवीन जबाबदाऱ्या तुम्ही संयमाने पार पाडाल. भविष्य उज्ज्वल आहे. आर्थिकदृष्ट्या बोलायचं झाल्यास या आठवड्यात तुमचे खर्च वाढू शकतात, मात्र उत्पन्नाच्या नवीन संधी तुम्हाला मिळतील. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने बोलायचं झाल्यास या आठवड्यात तुम्ही ध्यान किंवा तुमचं आवडीचं काम करण्यासाठी वेळ काढा. यातून तुम्हाला मानसिक आनंद मिळेल. या आठवड्यात Makar राशीच्या लोकांना काळजीपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. करिअर आणि आर्थिक क्षेत्रात प्रगतीची चिन्हे आहेत, परंतु कौटुंबिक आणि मानसिक पैलूंमध्ये काही आव्हाने उद्भवू शकतात. या आठवड्यात संयम आणि संतुलन राखणे तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरेल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या कामाशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. विशेषतः ज्यांना नोकरी बदलण्याची किंवा पदोन्नतीची वाट पाहत आहेत त्यांना सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तुमच्या कठोर परिश्रमाची आणि शिस्तीची प्रशंसा केली जाईल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा जुन्या ग्राहकांशी पुन्हा संपर्क स्थापित करण्यासाठी आणि संबंध मजबूत करण्यासाठी अनुकूल असेल. तथापि नवीन करार करण्यापूर्वी सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिर राहील. उत्पन्नाचे स्रोत सक्रिय राहतील आणि कोणतेही प्रलंबित पैसे देखील मिळू शकतात. तथापि अचानक खर्च होण्याची शक्यता आहे, विशेषतः आरोग्य किंवा घराशी संबंधित बाबींमध्ये. यावेळी अनावश्यक खर्च टाळा आणि बजेटमध्ये संतुलन राखा. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर आठवड्याच्या शेवटी ते करणे अधिक फायदेशीर ठरेल. कौटुंबिक वातावरणात थोडी संवेदनशीलता असू शकते. एखाद्या वृद्ध सदस्याच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. जोडीदाराशी एखाद्या गोष्टीबद्दल मतभेद असू शकतात, परंतु मोकळेपणाने बोलून सर्व काही सोडवता येते.
प्रेमसंबंधांमध्ये भावनिक ताकद कायम राहील, परंतु तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपापासून सावध राहा. Makar राशीचे नक्षत्र सूचित करतात की या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या आतल्या आवाजाचे ऐकले पाहिजे आणि प्रेमसंबंधांमध्ये निर्णय घेतले तर ते चांगले होईल. प्रेमजीवनासाठी हा आठवडा मिश्रित असेल. काही कारणास्तव तुमचे तुमच्या प्रियकराशी मतभेद होऊ शकतात किंवा तुम्हाला नात्यात अंतर जाणवू शकते, परंतु आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही तुमच्या आयुष्यात इच्छित बदल साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. तुम्हाला एका मनोरंजन कार्यक्रमाचा आनंद मिळेल. तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल. प्रेमाच्या शोधात असलेल्यांना अचानक कोणीतरी सापडू शकते. ग्रहस्थिती पाहता हा आठवडा Makar राशीच्या लोकांसाठी चांगला राहणार आहे. तुम्ही तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन लक्षणीयरित्या व्यवस्थापित करू शकाल. याचा तुमच्या एकूण जीवनावर सकारात्मक परिणाम होणार आहे. Makar rashi या आठवड्यात तुम्हाला अधिक हुशारीने काम कसे करायचे हे दाखवले जाईल. कठीण काम कसे करायचे ते दाखवले जाईल. मिथुन राशीतील चंद्राने आठवड्याची सुरुवात केली आहे, जो तुम्हाला पुढे राहण्याचे, तुमच्या वेळेला प्राधान्य देण्याचे आणि इतरांसोबत चांगले काम कसे करायचे हे शिकण्याचे महत्त्व दाखवतो. मंगळवारी कर्क राशीतील चंद्र म्हणजे तुमचे नातेसंबंधांचे घर गुरुशी जोडला जातो, जो तुम्हाला नवीन पद्धतीने प्रेम कसे करावे हे दाखवतो. हा काळ असुरक्षितता, विश्वास आणि काळजीचा असतो. हा संदेश पुढील आठवड्यात शुक्र तुमच्या कुंडलीच्या या भागात प्रवेश केल्यानंतरही चालू राहतो. तर बावीस तारखेला सूर्य सिंह राशीत प्रवेश करतो, त्यामुळे नवीन कल्पना आणि सहयोगी ऊर्जा घेऊन येतो. तुमच्या नियोजनाचा वापर करण्यास प्राधान्य द्या. चोवीस तारखेला येणारी अमावस्या हाच संदेश पुढे चालू ठेवते आणि शनीकडे जाणारा त्याचा त्रिकोण तुम्हाला स्वतःवर आणि तुम्ही केलेल्या स्थिर प्रगतीवर विश्वास कसा ठेवावा हे दाखवतो. पुढील सहा महिन्यात तुम्हाला तुमच्या श्रमाचे फळ दिसेल, परंतु प्रथम तुम्ही धीर धरला पाहिजे. Makar rashi, विश्वासाची एक झेप घ्या. सिंह राशीचा काळ बावीस जुलैपासून सुरू होतो आणि तुमचे लक्ष असुरक्षितता, जवळीक आणि भावनिक प्रदर्शनाकडे वेधतो. पंचवीस जुलै रोजी सिंह राशीतील अमावस्या तुम्हाला कोणत्या प्रकारची जवळीक वाढवण्यास तयार आहे हे सांगण्यास आमंत्रित करते. सर्व विश्वास भव्य हावभावानी मिळवला जात नाही, त्यातून बहुतेक लहान सुसंगत संकेतांद्वारे तयार होतात. प्रामाणिकपणा, उपस्थिती, काळजी आणि आत्मीयता. हा आठवडा तुम्हाला तो विश्वास कुठे वाढत आहे हे लक्षात घेण्यास मदत करू द्या आणि तुम्ही कुठे थोडे अधिक धोका पत्करण्यास तयार आहात. तुमचे धाडस नियंत्रणात नाही तर जे शक्य आहे त्याबद्दल तुमच्या मोकळेपणा दाखवू द्या. Makar rashi, या आठवड्यात तुम्हाला असे वाटेल की तुमच्या आयुष्यात, कामात, नातेसंबंधात आणि घरात सुव्यवस्था आणण्याची वेळ आली आहे. रचना आणि स्पष्टता तुम्हाला नियंत्रणात राहण्यास मदत करेल. तुमच्या आर्थिक बाबतीत विशेषतः लहान खर्चाबाबत सावधगिरी बाळगा.
तुम्हाला अशा व्यक्तीची भेट होऊ शकते जो भविष्याबद्दल तुमचा दृष्टिकोन बदलेल. Makar rashi या आठवड्यात तुम्ही शिस्त आणि रचनेवर लक्ष केंद्रित केले आहे, कारण शनी उत्पादकता आणि दीर्घकालीन उद्दिष्टांवर भर देतो. सोमवार कार्यक्षमतेसाठी पाया तयार करतो, ज्यामुळे धोरणात्मक योजना अंमलात आणण्यासाठी आणि संसाधनांचे व्यवस्थापन करण्यासाठी हा एक चांगला काळ बनतो. आठवड्याच्या मध्यात बुध संवादाला ऊर्जा देतो. तुमच्या महत्त्वाकांक्षांशी जुळणारे सहकार्य करा, कारण ते नवीन अंतर्दृष्टी देऊ शकतात. गुरुवारी सिंह राशीत शुक्र वैयक्तिक जीवन वाढवतो. प्रेमसंबंधांना पोषण देणारे हावभाव आणि सामायिक क्रियाकलापांसह चालना मिळते. आर्थिकदृष्ट्या खर्चाची छाननी करा. काळजीपूर्वक विश्लेषण करून कोणतीही गुंतवणूक मजबूत केली जाईल याची खात्री करा. आठवड्याचा शेवट एक आरामदायक क्षण देतो, जिथे बाहेर विश्रांती ऊर्जा नूतनीकरण करू शकते आणि नवीन दृष्टिकोनांना प्रेरणा देऊ शकते. बदलांना सकारात्मकतेने स्वीकारा, ते वाढीचे मार्ग दर्शवतात आणि फलदायी परिणामांचे आश्वासन देतात. तर रविवार चिंतनासाठी वचन देतो. हेतू निश्चित करण्यासाठी आणि वैयक्तिक आकांक्षांसाठी जुळवून घेण्यासाठी या वेळेचा वापर करा. संभाव्य आव्हाने असूनही तुमचा दृढ निश्चय आणि व्यावहारिक दृष्टिकोन या आठवड्याच्या भूभागात निश्चित यश मिळवून देईल. Makar rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग हिरवा असेल, शुभ क्रमांक आठ असेल, शुभ दिवस गुरुवार असेल आणि या आठवड्याचा सल्ला आहे की गुरुवारी गरजूंना अन्नदान करणं लाभदायक ठरेल. एकंदरीत पाहता Makar राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.